मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येत आहे, या प्रसंगी उपस्थित असलेले निवडणूक व्यवस्थापन समितीचे प्रमुख श्री नवाब मलिक, रुपालीताई चाकणकर, आमदार सना मलिक, माजी आमदार जिशान सिद्दीकी, माझे ज्येष्ठ सहकारी सिद्धार्थ कांबळे, शिवाजीराव नलावडे, त्याचबरोबर ती संतोष दिवाळी, संजय तटकरे, आपण सर्वच पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं या जाहीरनामा प्रकाशन प्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल आपलं स्वागतही करतो आणि आपला आभारही मानतो. आपल्याला विदितच आहे की प्रदीर्घ कालावधीच्या नंतर राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुका पाच वर्षांनी झाल्या असत्या तर ते बावीस सालामध्ये झाल्या असत्या आणि आता सत्तावीस सालामध्ये दुसऱ्या टर्मच्या निवडणुका आल्या असत्या. परंतु त्यावेळेला करोनासारखा आजाराचा प्रादुर्भाव जगभरामध्ये आला आणि निवडणुका त्यावेळेला पुढे गेल्या. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका असतील, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तदनंतर राज्यामध्ये सत्तेतला बदल होत गेला. त्याचबरोबर ती आरक्षणासंदर्भामध्ये काही याचिका उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या. त्या याचिकांचा निर्णय येईपर्यंत या निवडणुकासुद्धा एक दोनदा घेण्याचं निश्चित झालं. ज्यावेळेला घोषित होत होत्या त्यावेळेला या आरक्षणाच्या मुद्द्यावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये काही निर्णयाच्यामुळे स्थगिती आली. तदनंतर या निवडणुका वेळेवरती घेतल्या जाव्यात अशी याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे होती. त्याच्यातून एक आरक्षणाच्या संदर्भातला निर्णय देत सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत या सगळ्या निवडणुका घ्याव्या असं घोषित केलं. तदनंतर पुन्हा पन्नास टक्केपेक्षा काही ठिकाणी अधिक आरक्षण गेल्यामुळे त्या निवडणुका स्थगित कराव्यात असा सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा निर्णय आला आणि त्याच्यातून मधल्या कालावधीमध्ये जवळपास दोनशे पासष्ट नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. आता मुंबई, पुण्यासह नागपूरसह राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत आहेत. या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एकत्रित आहोत, जळगाव महानगरपालिकेमध्ये एकत्रित आहोत, मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष shiv sena एकत्रितपणाने निवडणूक लढते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वतंत्रपणाने निवडणूक लढण्याचा निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला आणि आज चौऱ्याण्णव जागांच्या वरती आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. खरं तर आम्ही सर्व धर्म स धर्म विचाराचे पुरस्कर्ते आहोत.
पण तरी पण एक आरोप जाणीवपूर्वक केला गेला की तेवीस अल्पसंख्याक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिले आणि ते सुद्धा इतर राजकीय पक्षांना पूरक होईल अशा पद्धतीने दिले. चौऱ्याण्णव उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असताना छप्पन्न मराठी भाषिक आहेत, एकवीस उत्तर भारतीय आहेत, तेवीस आमचे मुस्लिम समाजाचे बांधव आहेत, सहामध्ये तीन ख्रिश्चन समाजाचे आहेत, तेलुगू समाजाचे आहेत, तामिळी समाजाचे आहेत, बोहरा समाजाचे आहेत. यामध्ये पन्नास महिला आहेत चौऱ्याण्णवपैकी आणि सेहेचाळीस पुरुष सहकारी त्या ठिकाणी निवडणुका लढत आहेत. यामध्ये ओ बी सीची संख्यासुद्धा सतरा आहे आणि अनुसूचित जातींची संख्यासुद्धा बाराच्या आसपास त्या ठिकाणी आहे. माझ्या सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की मुंबईसारखं एक जागतिक पातळीवरचं शहर, देशाची आर्थिक राजधानी, राज्याची राजधानी, या शहरामध्ये बहुभाषिक बहुधर्मीय नागरिक राहतात आणि सर्वांना विश्वासात घेऊन या निवडणुकीला सामोरं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी जातो आहे. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला सुद्धा आणि इथे असलेल्या माझ्या सगळ्या लोकप्रतिनिधींसुद्धा मुंबई मुंबई शहराचे प्रश्न दीर्घकाळ विधिमंडळामध्ये नवाब मलिक त्या ठिकाणी नेतृत्व करत आले, जिशांनी सुद्धा नेतृत्व केलं, त्यांचे वडील बाबा सिद्दीकी होते, ते तर राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा राहिले. यावेळेला सना मलिक या विधिमंडळामध्ये निर्वाचित झाल्यात. शिवाजीराव नलावडे असतील, सिद्धार्थ कांबळे असतील, हे सहकार चळवळीतून मुंबई बँकेमध्ये दीर्घकाळ त्या ठिकाणी नेतृत्व करतायत. त्याच्यामुळे मुंबईच्या मुंबई पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर याच्यातले वेगवेगळ्या जे प्रश्न आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या सगळ्या प्रश्नाची मुंबईतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वालाही पूर्णपणाने माहिती आहे. ते सोडवण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या स्तरावरती प्रयत्न केलेत आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, प्रफुल्लभाई कार्याध्यक्ष असतील, यांनासुद्धा मुंबईसारख्या महानगराच्या प्रश्नाची जाण निश्चितपणाने त्या ठिकाणी. आमचे नेते भुजबळ साहेब तर दोन वेळेला मुंबईचे महापौर झालेत. पंच्याऐंशी साली एकमेव शिवसेनेचे आमदार म्हणून विधिमंडळामध्ये ते कालावधीमध्ये होते. मुंबईच्या मजगाव मतदारसंघातून ते दोन वेळा निर्वाचित झाले. त्यानंतर मग त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये त्याने नेतृत्व केलं. येवला त्याने निवडल्याच्या नंतर तरीसुद्धा मुंबईच्या सगळ्या भौगोलिक भागाची पूर्णपणाने जाण असणारे भुजबळ साहेबांसारखे एक जाणकार नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक आधारवड म्हणून या शहरामध्ये आणि राज्यभरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही निवडणूक स्वतंत्रपणाने लढवण्याचा निर्णय घेत असताना आम्ही जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करतो आहोत. आपल्यामार्फत तमाम मुंबईकरांना आम्ही आवाहन करतो आहोत की मुंबईकरांनी आम्हाला कल्पना आहे आमच्या मर्यादेची, आमच्या शक्तिस्थानाची, पण तरी पण आमचं एक वेगळं अस्तित्व आहे. ते घेऊन या वेळेला मुंबई शहरामध्ये आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. तो जाहीरनामा आपल्यामार्फत मुंबईकरांच्या समोर ठेवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की आपण जाहीरनामा प्रसिद्ध करावा आणि मग आपल्याला काय संवाद करायचा असेल तर आपण जरूर करावा.